हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच कर्ज हे कोणत्या ना कोणत्या तरी कारणामुळे घ्यावे लागते किंवा अशी काही वेळ असती की काही गोष्टी ई एम आयवरती आपण घेतो आणि त्याचे हप्ते आपल्याला कर्जाच्या स्वरूपात फेडावे लागतात. जर तुम्हाला कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडण्याची तीव्र इच्छा आहे तर या कर्जरूपी हा जो कर्जरूपी राक्षसच जो आहे आपल्याला म्हणता येईल, जो आपल्या आयुष्यात आहे तो कायम आपल्या आयुष्यातून कायमचा निघून जावा असं जर आपल्याला वाटत आहे तर हनुमान जयंतीला ही जी संधी येणार आहे आत्ता तेवीस एप्रिलला, यावेळेस ती कोणीही सोडायची नाही आहे. कारण यावेळेस सगळ्यात खास गोष्ट म्हणजे मंगळवारच बरोबर आलेला आहे हनुमान जयंतीला. हनुमंताचाच वार आणि मंगळ ग्रहाचा देखील वार आहे, जो आपल्याला कर्जातून, कर्जाच्या त्रासातून मुक्तता मिळवून देणारच देणार असा हा अद्भुत संयोग बनलेला आहे. त्याचबरोबर सर्वार्थसिद्धी योग देखील आहे यावेळेस. म्हणूनच आपण उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे तो एकदम गुप्तपणे करायचा आहे आणि ही संधी अजिबात सोडायची नाहीये. प्रत्येकाने हा उपाय छोटासा जो मी सांगणार आहे तो करायचा आहे हनुमान जयंतीला, कारण हनुमान आपल्याला कर्जातून काढू शकतात, तसेच ते कर्जात देखील टाकू शकतात, कारण मंगळ ग्रह. म्हणूनच आपण हा उपाय नक्की करायचा आहे कायमस्वरूपी कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी. हा एकच एक रामबाण छोटासा उपाय जो मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असताल, प्रथमच व्हिडिओ पाहताय तर अशाच नवनवीन माहितींसाठी सबस्क्राईब करा व सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचा सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहण्यासाठी नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग बघूया. आपल्याला हा मंगळवारी उपाय हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर करायचा आहे. तर हा उपाय जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा आपल्याला लागणारं साहित्य बघूया. एक काळे कापड लागणार आहे व काळे उडीद लागणार आहेत, अखंड उडीद एक मूठ लागणार आहेत. तर या काळ्या कापडामध्ये एक मूठ उडीद घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन ते चार थेंब सरसोचे तेल म्हणजे मोहरीचे तेल टाकायचे आहे व ती पोटली तुम्हाला बांधायची आहे काळ्या धाग्यानेच.
त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे मनोमन एकदम सगळे भाव एकवटून कळवळून पूर्ण मनाच्या अंतकरणापासून तुम्हाला ही पोटली हातात घेऊन म्हणायचं आहे की हे हनुमंता, हे माझे जे कर्ज आहे त्यातून माझी सुटका कर, या कर्जाच्या विळख्यातून मला बाहेर काढ, माझ्या जीवनातून हे कर्जरूपी संकट कायमचं दूर कर देवा. आणि त्यानंतर सात वेळा अँटी क्लॉकवाईज आपल्या डोक्यावरून ही पोटली फिरवायची आहे आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन ती पोटली हनुमानाच्या चरणापाशी ठेवायची आहे व पुन्हा एकदा मनापासून कळकळून प्रार्थना करायची आहे व तेथून तुम्ही निघायचं आहे. कोणाशीही काहीही बोलायचं नाहीये, सरळ घरी यायचं आहे, वाटेत कुठेही थांबायचं नाहीये, कोणाशी बोलायचं नाहीये, मंदिरात वगैरे प्रसाद घेऊन तिथे खात वगैरे बसायचं नाहीये. जो हा उपाय आहे तो उपाय तुम्ही पटकन करून घरी यायचा आहे. तर हा एकदम रामबाण उपाय आहे जो मंगळवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे आणि ह्या उपायाचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्येच दिसणार आहे. तर हा होता आजचा आपला उपाय जो हनुमान जयंतीला करायचा आहे. तर कसा वाटला आजचा उपाय मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ज्यांना ज्यांना कर्जाचा त्रास आहे त्या सगळ्यांना हा आजचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते सगळेजण हा छोटासा उपाय करू शकतील. एकदम साधा सोपा सरळ उपाय आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.